चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे चेअरमन उद्योजक अण्णासाहेब चकोते यांची अखिल भारतीय ब्रेड निर्माता संघाच्या उपाध्यक्षपदी सलग आठव्यांदा फेरनिवड करण्यात आली आहे. नवी दिल्लीमधील प्रगती मैदान येथे आयोजित केलेल्या संस्थेच्या 39व्या वार्षिक संमेलनामध्ये सर्वानुमते ही निवड करण्यात आली. परफेक्ट ग्रुप ऑफ कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक एच. के. बत्रा यांची असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून फेरनिवड करण्यात आली. यावेळी संपूर्ण भारतातील सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. श्री गणेश बेकरी नांदणी प्रायव्हेट लिमिटेड व चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे चेअरमन उद्योजक अण्णासाहेब चकोते यांच्या औद्योगिक व सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल यावेळी त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना चकोते यांनी सतत सलग आठव्यांदा या पदावर फेरनिवड करून आपल्यावर विश्वास दाखवला याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून असोसिएशनच्या माध्यमातून बेकरी व्यवसायामध्ये येणाऱ्या विविध अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. ऑल इंडिया ब्रेड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट म्हणून अण्णासाहेब चकोते यांनी देशभरातील बेकरी उत्पादकांच्या हिताच्या दृष्टीनं एक समन्वयक म्हणून मोलाची भूमिका बजावली आहे. उद्योगव्यापी सुधारणांचा त्यांचा अथक पाठपुरावा व अभ्यासपूर्ण माहितीचा बेकरी व्यवसायाला फार मोलाचं पाठबळ मिळालं आहे. चकोते यांनी व्यवसायापलीकडे जाऊन सामाजिक कार्यात सतत नवनवीन उपक्रम राबवून सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांच्या कामामुळं हजारो लोकांच्या जीवनामध्ये स्थैर्य प्राप्त झालं आहे व असंख्य लोकांना रोजगार मिळवून दिला आहे. यावेळी गणेश बेकरी नांदणीच्या संचालिका ऋतुजा चकोते यांनी या वार्षिक संमेलनामध्ये गणेश बेकरी नांदणीकडून प्रतिनिधित्व केलं. त्या अण्णासाहेब चकोते यांच्या कन्या आहेत. व्यवसायात नव्या पिढीचं ते नेतृत्व करीत आहेत. अल्पावधीतच त्यांनी आपल्या चिकित्सक वृत्ती व सखोल अभ्यासामुळे बेकरी व्यवसायात आपला ठसा उमटवला आहे. संमेलनामध्ये बेकरी व्यवसाय वाढीसाठी विविध विषयांवर मंथन करण्यात आलं. नवीन टेक्नॉलॉजी, जागतिक स्पर्धा, शासनाचे विविध नियम, भारतीय बाजारपेठेतील बेकरी उत्पादनाविषयी ग्राहकांच्यामध्ये जागरूकता निर्माण करणं आदी विषयांवर विचारविनिमय करण्यात आला. यावेळी भारतीय बेकरी उद्योगातील बहुमोल योगदानाबद्दल रत्ना मशीन्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक श्री नजाकत हुसेन यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड 2025 या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय गहू पीक उत्पादक सोसायटीचे चेअरमन अजय गोयल व विशेष अतिथी म्हणून वजनमापन, ग्राहक, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय, भारत सरकारचे संचालक आशुतोष अग्रवाल उपस्थित होते. यावेळी ऑल इंडिया ब्रेड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे माजी अध्यक्ष रमेश मागो, किट्टी ब्रेड, नवनिर्वाचित अध्यक्ष एच. के. बत्रा, परफेक्ट ब्रेड, उपाध्यक्ष अरविंद सिंघल, Britannia industries, Shivakumar Gupta, Asharam and sons, treasurer Sandeep Ahuja, Milkmaid आदी मान्यवर व देशभरातील बेकरी व्यावसायिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नांदणीहून संदीप अडसूळ.